जिल्ह्यात पाणी टंचाई मोठ्या प्रमाणात होत असल्यानं टँकरच्या संख्येत वाढ होत आहे. पावसाळा सुरू होऊन जवळपास दोन महिने झाले असले तरी म्हणावा तसा पाऊस न झाल्यानं जिल्ह्यात पाणी टंचाई अद्याप कायम आहे. टँकरच्या संख्येत झपाट्याने घट झाली, मात्र मागील काही दिवसांपासून पुन्हा टँकरची संख्या वाढत आहे. सध्या जिल्ह्यात नव्वद गावे आणि तीन वाड्यांना एकशे वीस टँकरने पाणी पुरवठा करण्यात येत आहे. औरंगाबाद जिल्ह्यात टँकरचा आकडा पाचशे साठ पर्यंत गेला होता. जूनच्या पहिल्या आठवड्यात सुरू झालेल्या पावसामुळे प्रशासनाला दिलासा मिळाला. मान्सून पूर्व आणि मान्सूनच्या पावसामुळे जिल्ह्यातील टँकरची संख्या झपाट्याने कमी झाली. जिल्ह्यात आठ जून रोजी पाचशे एकावन्न टँकर सुरू होते. एका आठवड्यानंतर ही संख्या निम्म्यावर म्हणजे दोनशे अडुसष्ट वर आली. त्यानंतर जिल्ह्यातील टँकर संख्येत सातत्याने घट होऊन आठ टँकर सुरू झाले. मात्र नंतरच्या काळात पावसानं ओढ दिल्यानं टँकरच्या संख्येत वाढ होणे सुरू आहे. सध्या जिल्ह्यात एकशे वीस टँकर सुरू असून तालुकानिहाय टँकरची संख्या पुढीलप्रमाणे आहे. औरंगाबाद नऊ, पैठण बावन्न, गंगापूर सव्वीस, वैजापूर एकवीस, खुलताबाद चार तर सिल्लोड सात. औरंगाबाद शहरासह असंख्य गावाची तहान भागविणाऱ्या आणि औद्योगिक क्षेत्राला पाणी पुरवठा करणारे मराठवाड्याची लाईफलाईन असलेले जायकवाडी धरण पैठण तालुक्यात आहे. परंतु याच तालुक्यात सध्या सर्वाधिक टँकर सुरू आहेत.
Twenty-nine seconds.